कशाला लागतात तुम्हाला बॉडीगार्ड? हे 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 काय चाललंय? आमचे प्रतिनिधी आहात ना तुम्ही, आम्हाला लोटणार का तुम्ही असे दूर? आम्ही सव्वाशे इथे बसलेलो, हे नवरे कोणा कोणाबरोबर पळून जातात. <laughs> मनामध्ये आमच्या काय, आम्ही काय ठरवतो आणि तुम्ही काय करता, आमच्या मॅन्डेटला काही अर्थ आहे की नाही? आज आम्ही पटकन कोणतरी राजकारणी म्हणतो आणि आम्ही एकमेकाचे गचांड धरतो. त्यांचं काही चूक नाही, ते मतलबी असतील. आम्हाला कळत नाही का? आम्हाला अक्कल नाही का? आम्ही आमचे आरशे फोडले का घरातले? ही आपली तुंबडी भरण्यासाठी. मला नावं घेता आली असती ना आता या मंडळींची, मला बरं वाटलं असतं. तुम्हाला खरं सांगतो, असं आईच्या भाषेमध्ये मी माझ्या कसं करता काय तुमच्या तुंबड्या भरण्याचे, कोण काय तुम्ही निवडून येण्यासाठी कुठली अर्वाच्य भाषा, कुठलं काय पद्धतीनं बोलता. आमचा केवढा काय छान वारकरी पंथ, तिथं तुम्ही संतांच्या जाती आता मांडायला लागलात. हा संत कुठल्या जातीचा आणि तो संत कुठल्या जातीचा. काही राजकारणी मंडळी आमची अशी आहेत की त्यांना असं वाटतं की ते मरणारच नाही आहेत, इतका संचय चाललेला आहे. मृत्यू नावाची गोष्ट आहे बाबा, तुम्ही साठवलेलं कुठे जाणार आहे सरते शेवटी.
मंत्री उदय सामंत यांच्या कार्य अहवाल या कार्यक्रमात नाना पाटेकरांनी तुफान फटकेबाजी करत सत्ताधाऱ्यांना चांगलं सुनावलं. ज्यांना आम्ही मतदान करतो आणि हे नवरे कोणासोबतही पळून जातात, आमच्या मतदानाची काही किंमत आहे की नाही? तुम्ही निवडून येण्यासाठी आणि तुमच्या तुंबड्या भरण्यासाठी किती खालच्या स्तराला जाल? तुम्ही काही अमरपट्टा घेऊन आला नाही. किती खालची भाषा वापरतात, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात. खरंच माझ्या मनात येईल तेव्हा यांना मी माझ्या स्टाईलने धडा शिकवेल, असं म्हणत मंत्री तानाजी सावंत यांच्यासमोरच नाना पाटेकरांनी जोरदार बॅटिंग केली.
कधीही मला कधी वाटलं नाही मी चिडलो तिरसटलो का एखादा कोणी काही अतिशय विचित्र वागला तर एखादी मी टपलीही मारतो. कशाला लागतात तुम्हाला बॉडीगार्ड? हे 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 काय चाललंय? आमचे प्रतिनिधी आहात ना तुम्ही, आम्हाला लोटणार का तुम्ही असे दूर? तुमच्या नावानं आमचं बोट सुहागन होतं ना, <laughs> इथं टिळा लावतो तुमच्या नावानं, हां व्हा बाजूला. बरं, काय काय वेळ काय होतं, कोण कुठल्या आम्ही सव्वाशे इथे बसलेलो, हे नवरे कोणा कोणाबरोबर पळून जातात. <laughs> आम्ही कशाला लावलं गंध तुमच्या नावानं? पण ही जी आहे ही राजकीय शोकांतिका आहे, त्यातला विनोद अलायदा. खरंच वाईट वाटतं. मनामध्ये आमच्या काय, आम्ही काय ठरवतो आणि तुम्ही काय करता, आमच्या मॅन्डेटला काही अर्थ आहे की नाही?
हा राजकीय मंच नव्हे, तिथे मी त्याची वाच्यताही करू नये. राजकीय पक्षातली कुठ सगळ्या पक्षातले सगळेच माझे मित्र आहेत आणि त्याचं कारण आजपर्यंत कुणाकडेही काहीही मागितलं नाही. मैत्री टिकून आहे. ज्या दिवशी तुझ्याकडे काहीतरी मागेन त्या दिवशी ती मैत्री संपेल. काय कमी दिलंय देवानं? पन्नास वर्ष जीवापाड प्रेम केलं तुम्ही, अजून काय लागतं आम्हाला? दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती, आता इतकं दिलेलं आहे की ते परत द्यायला पाहिजे. माझा मुलगा आलेला आहे, गणेशसुद्धा माझा मुलगाच, मल्हार आलाय. मल्हारला म्हटलं तुला केवढं जेवढं लागेल तेवढं तू ठेव, बाकीचं समाजाने आपल्याला दिलेलं आहे ते देऊन टाकायचं त्यांना. सरते शेवटी बारा मण लाकडं म्हणजे तेवढीच लागणार, त्याच्या पलीकडे लागणार नाहीत. जाळताना सुक्या लाकडामध्ये जाळा, ओल्या जाळलं तर धूर येईल, जमणाऱ्या लोकांच्या डोळ्यातून पाणी येईल, माझा गैरसमज होणार जाळताना माझ्यासाठी रडतायत, तो नको. नाही खरं. मेल्यानंतर आनंद आहे, आई वडिलांना भेटता येईल, मित्रमंडळीला भेटायचं म्हणजे नरकात सुद्धा जावं लागेल. आम्ही सगळे त्यातलेच आहोत. नेमकं वर्मावर बोट ठेवायचं, हसणं, नाठाळपणा हा आपला स्थायी भाव. कुठलीही गोष्ट आपण ज्यावेळी कोणाच्या समोर गळी उतरवताना मांडत असताना दोन चार छान गोष्टी हसले बोलले, पुन्हा पुढे काही तुमच्या मनातलं आहे ते बोलून टाकायचं. जातीय सलोखा हा तुम्ही नाही टिकवणार तर कोण टिकवणार? मी मुसलमान आहे किंवा मी हिंदू आहे किंवा मी ख्रिश्चन आहे, हा माझा काही गुन्हा आहे का रे? आज आम्ही पटकन कोणतरी राजकारणी म्हणतो आणि आम्ही एकमेकाचे गचांड धरतो. त्यांचं काही चूक नाही, ते मतलबी असतील. आम्हाला कळत नाही का? आम्हाला अक्कल नाही का? आम्ही आमचे आरशे फोडले का घरातले? ते नाही आपण पाहत. नुसतं कोणाला तरी नावं ठेवण्याचा काही आपल्याला अधिकार नाही. चार कोणतरी टाळके असतात, ती भडकवतात तुम्हाला, फुली मारा त्याच्यावर. आपल्याला एकत्रच राहायचं आणि आपण एकत्रच राहणार आणि आम्ही एकमेकांशी असंच सहकार्य करणार, प्रेम करणार. तुम्हाला कळतंय, कळत असतं आपल्याला, वळत नाही, कळतंय. ही आपली तुंबडी भरण्यासाठी मला नावं घेता आली असती ना आता ह्या मंडळींची, मला बरं वाटलं असतं. तुम्हाला खरं सांगतो, असं आईच्या भाषेमध्ये मी माझ्या कसं करता काय तुमच्या तुंबड्या भरण्याचे? कोण काय तुम्ही निवडून येण्यासाठी कुठली अर्वाच्य भाषा, कुठलं काय पद्धतीनं बोलता? यशवंतराव चव्हाण गेले, लाखभर सुद्धा पैसे त्यांच्या अकाउंटवर, हजारामध्ये सुद्धा पैसे नव्हते. कलाम साहेब गेले, काही नाही, दोन सूट होते. आपल्या समोर एवढी आदर्शता, फक्त नेमकं एकच आहे, आम्ही कुठल्या आदर्श समोर ठेवायचे. जाणीवपूर्वक तुमच्या माझ्यामध्ये आमचा केवढा काय छान वारकरी पंथ, तिथं तुम्ही संतांच्या जाती आता मांडायला लागलात. हा संत कुठल्या जातीचा आणि तो संत कुठल्या जातीचा. वारकरी पंथाने सगळ्यांना एकत्र सामावून घेतलेलं आपल्यामध्ये. तिथं सुद्धा का आता तुम्हाला सत्ता हवी आहे? गाजवणार कोणावर? आमच्यावर ना. पूर्ण काही अक्कल गहाण ठेवलेली नाही आहे आम्ही सुद्धा. विकास आणि माशेलकर यांच्या बाजूला बसण्याचा सन्मान. विकास माझा थोरला भाऊ आहे, प्रकाश मधला आणि मी धाकटा. बाबांनी आमच्यावर, ताईंनी आमच्यावर सारखं तेवढंच प्रेम केलं. केवढा मोठा त्याग आहे या मंडळींचा. मी सिनेमातला म्हणून माझ्याबरोबर फोटो काढत होते. अरे म्हटलं तुम्हाला माहिती नाही कोण मंडळी आहेत, मी त्यांच्या पायाजवळ सुद्धा माझी बसण्याची लायकी नाही आहे, इतकी मोठी मंडळी आहेत. आम्हाला चेहरा आहे, सिनेमातला असतो. तरुण मुलांना, लहान मुलांना विचारलं कुठला सिनेमा पाहिला रे माझा? Welcome. अरे मी प्रहार केला की तोही पहा. देवळात मी जात नाही जाणीवपूर्वक, मानत नाही अशातला भाग नाही. माणसाचा जन्म दिलाय खूप झालं की वारंवार तिथं जाऊन त्याला कुठं त्रास द्यायचा, आठाणे टाकायचे, लाख रुपये दे म्हणायचं नाही, कशाला पाहिजे, काही गरज नाही. माणूस म्हणून जो जन्माला घातलाय तो माणूस हा जन्म पूर्ण सार्थकी लावेन असं म्हणायचं, जगायचं, एक दिवस मरून जायचं. कोण अमरपट्टा घेऊन आलाय? काही राजकारणी मंडळी आमची अशी आहेत की त्यांना असं वाटतं की ते मरणारच नाही आहेत, इतका संचय चाललेला आहे. मृत्यू नावाची गोष्ट आहे बाबा, तुम्ही साठवलेलं कुठे जाणार आहे सरते शेवटी? एवढंच लागतंय, तेवढंच पुरेसं आहे.
नेहमी मी म्हणतो की ओंजळीभर आपल्याला पुरतं, सांडण्या अगोदर देऊन टाका, नाही तर मातीत जाणार आहे. चौऱ्याहत्तर झालो, अजून दोन कोण चार आले तरी सुद्धा घेऊ शकतो ठणकन असं मस्त असं ठणठणीत. ही खरी आपली प्रॉपर्टी ना रे, कशाला लागतात पैसे? आम्ही तुला वारंवार निवडून देऊ. ज्या दिवशी चुकशील त्या दिवशी मी या स्टेजवर येईन, या स्टेजवरनं मी तुला बोलेन की हे तुझं उदय चुकतंय, हे हे नाही, पण ती तू संधी देणार नाहीस याची मला खात्री आहे. नाही, तू असा बसून तू फार विचारी दिसतोयस असं समजू नको. तू हात काढ तिकडनं, तर विचार करणं नाही जमणार, तू काम करणं तुला जमतं. छोट्या भावंडांसारखी आहे ती सगळी मंडळी, त्यांच्यासाठी जेवढं काही करता येईल तेवढं तुम्ही करा, ते तुमच्यासाठी करतील. मला इथे वारंवार यायला आवडेल. मला आत्ता या क्षणाला घेतलेला वसा आमचा जो आहे तो पाणी फाउंडेशनच्या आपल्या जलसंवर्धनाचा नाम फाउंडेशनच्या पाणी फाउंडेशननी सुद्धा छान काम केलं होतं बरं का. नंतर ते त्यांनी वेगळी फॅकल्टी घेतलेली आहे. तर आपण ह्या जलसंवर्धनाचं काम अतिशय छान करत राहूया. आमचे क कलेक्टर लवकर पळाले <clears throat> तर पुन्हा येईल. मी आता बोलत राहिलो की मी खूप वेळ बोलतो बरं का. हो, मला काय त्याला काही लागतच नाही. आणि शब्द असे का ते सोपं काय आहे की आपल्याकडे समोर सगळ्यांनी इतकं लिहून ठेवलेलं आहे, जरा जरी वाचलं त्यातलं काहीतरी दोन शब्द तिथले, तुम्हाला वाटतं की नाना काय कसं कसं बोलतं, काही नाही, हे सगळं चोरलेलं असतं, इकडचं तिकडचं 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 मग बोलून टाकतो. आणि दुसरी गोष्ट, खरं बोलायला काही तुम्हाला काही दडवायचं काही नाही आहे, त्यामुळे सगळं आरामात असतं. तुम्ही फार तर काय म्हणाल, आवडला नाही आवडला, ह्या दोन गोष्टी. पण निदान मी काय जो आहे, उगाच मी आपलं सशाचं कातड पांघरून कोल्हा फिरतोय तसं नको. आपण जे काय आहोत ते तुम्हाला कळायला पाहिजे. रोकडा व्यवहार काय, बरोबर की नाही? पुन्हा एकदा, ही खरंच पावनभूमी आहे. त्या पावित्र्याला कधीही तुम्ही धक्का लावणार नाही याची खात्री आहे. त्यामुळे इथे मी वारंवार येत राहीन. धन्यवाद सर, तुम्ही सगळेजण इथे आलात त्याबद्दल मी अतिशय तुमच्या व्यस्त याच्यामधून धन्यवाद. धन्यवाद सर.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.